खाजगी नोकरदारी भरती करून सुशिक्षित बेरोजगार तरुणांच्या पोटावर लात मारणाऱ्या मिरज तहसीलदार यांच्या विरोधात जयहिंद सेना पक्षप्रमुख माननीय चंदनदादा चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली दिनांक 24 जून 2025 रोजी मिरज तहसीलदार कार्यालयावर भव्य बोंबाबोंब आंदोलन करण्यात आले. यावेळी मिरज तालुक्यातील आणि सांगली जिल्ह्यातील सर्व शेतकरी, बळीराजा आणि पदाधिकारी उपस्थित होते. त्या अगोदर मिरज तालुक्यातील बहुतेक सर्व गावामध्ये माननीय चंदनदादा चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली जाहीर सभेचे आयोजन केले होते. प्रत्येक ठिकाणी शेतकरी बळीराजा आपल्या समस्या माननीय चंदनदादा चव्हाण यांना सांगत होता. बेळंकी येथेही एका शेतकऱ्यांनी याबाबत आपली समस्या व भूमिका व आपली अडवणूक कशा पद्धतीने केली जाते याबाबत पाढाच माननीय चंदनदादा चव्हाण यांच्या समोर वाचला. त्यावेळी माननीय चंदनदादा चव्हाण यांनी सांगितले, मी आणि आमची जयहिंद सेना मिरज तालुका भ्रष्टाचार मुक्त केल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही. यावेळी बहुतेक सर्व गावातील शेतकऱ्यांनी माननीय चंदनदादा चव्हाण यांच्या पाठीशी ठाम उभा राहण्याची भूमिका दर्शवली.
या अधिकाऱ्यांना या गावागावामध्ये आम्ही अशा कॉर्नर सभेच्या माध्यमातून त्यांच्या कामाला, त्यांच्या कामाचा भांडाफोड आम्ही करायला लागलेलो आहे.
आणि आज बेळंकी येथे तलाठी व कोतवाल हे लाचलुचपतच्या जाळ्यामध्ये अडकले.
हे कशासाठी करायला आलेलं आहे? आज कुठला आमदार मंत्री आपली दखल घेणं झालेला आहे. तेव्हा या तालुक्यातला सर्वसामान्य जनतेनंच आता पुढाकार घेण्याची गरज आहे आणि आपल्या गावापासून या भ्रष्टाचार मुक्त गाव आणि तालुका करण्याच्या संबंधी सगळ्यांनी याच्यामध्ये सहभाग होणं मित्रांनो गरजेचं आहे. अत्यंत काळाची गरज आज निर्माण झालेली आहे. मित्रांनो, या 24 तारखेला या आंदोलनाची धडकी प्रशासनानं घेतली गेलेली आहे. हे जनआंदोलन जे 24 तारखेला होणार आहे.
एक लक्ष द्या, आमच्या शेतकऱ्यांच्या समस्या म्हणजे कसं आहे, तलाठी आणि सर्कल ह्या सगळ्यांनी मिळून असा एक फंडा मांडला आहे की चुका ह्यानी करायच्या आणि ह्या शेतकऱ्यांना ह्या दुरुस्ती करायसाठी द्यायच्या. अरे तुम्ही करताय काय? एक वेळा सातबारा उतार्यावरती नोंद करत असताना सातबारा एकदा भरला तुमचा, पुढील पानावर पेजवर जात असताना तुम्हाला दुरुस्ती करायचा अधिकार तुमचा आहे, पुढल्या पानावर वडायचा अधिकार तुमचा आहे. त्याच्यावर सातबाऱ्यावर पुढल्या पेजवर पानच वडत नाही तुम्ही आणि आम्हाला सांगता तुमचं सातबाऱ्यावर नावच नाही आहे. अरे चाललंय काय तुमचं? मग आमची जमीन गेलीच कुठं? तुम्ही जमीन गेलीच कुठं? हा मुद्दा मांडत असताना आणि शेवटच्या स्टेपला तुम्ही सांगता आम्हाला इथं रेकॉर्ड आमच्याकडे नाही आहे. कुठं आहे रेकॉर्ड? मिरजेला जावा. ठीक आहे, मिरजेला गेलं, मिरजमध्ये म्हणतात तुम्ही अर्ज द्या, लेखी अर्ज द्या. लेखी अर्ज दिला, अर्ज दिल्यानंतर ते सांगता आमच्याकडे रेकॉर्ड सापडत नाही. मग गेलं कुठं रेकॉर्ड हे?
चोरीला गेलं का त्याचा तपास करायला पोलीस स्टेशनला आपल्याला हे द्यावं लागेल, ऍप्लिकेशन द्यावं लागेल.
हे बघा, एकच मिनिट.
चौकशी करा. चौकशी करा.
2015ला, एक मिनिट, 2015ला या राज्यामधल्या रेकॉर्ड ऑफिस असेल किंवा रेकॉर्ड ऑफिसर असतील, त्यांनी नागरिकांना रेकॉर्ड उपलब्ध करून देण्याचा अधिकार पूर्णपणे त्यांना दिलेला आहे. राज्य सरकारनं ज्या नागरिकांनी रेकॉर्ड मागितलेला आहे आणि ते रेकॉर्ड मिळत नाही, आढळून येत नाही, गहाळ झालं आहे, अशी ज्या वेळेला लेखी कारणं मिळतात त्यावेळेला मी आम जनतेला सांगू इच्छितो की 2015ला औरंगाबाद खंडपीठाने एक निर्णय दिलेला आहे.
2016 नाही.
जो असा लेखी पत्र जो अधिकारी देईल त्याला तात्काळ त्याच संबंधित पोलीस स्टेशनमध्ये त्याच्यावरती फौजदारी गुन्हा दाखल करण्याचे आदेश माननीय न्यायालयानं दिलेले आहेत आणि याचा वापर सर्व नागरिकांनी करावा असं मी सर्वांना विनंती करतो.
मी एक त्याच्यावर असा एक विषय मांडतो. 2017 साली एकूण 2017 सालापासून संगणीकृत आहे, संगणीकृत रेकॉर्ड जे झालं काय, त्या संगणीकृत रेकॉर्डमध्ये एका रात्रीतनं तहसीलदार ऑफिसमध्ये सेतू कार्यालय जे ठेवलेले जे आहेत ते एका रात्रीनं सातबारा बदलू शकतात, एका रात्रीनं सातबारा बदलू शकतात. त्याचं उदाहरण मी त्यांना दिलेलं आहे, एका रात्रीनं उदाहरण दिलेलं आहे काय. तरी देखील मी त्यांना म्हटलं काय भानगड आहे ही सातबारा बदलण्याची तुमची पद्धत, कोणाला अधिकार आहे ते? आणि सातबारा बदलायचं जर असेल, सातबारा बदलायचं जर असेल तर तो अधिकार कोणाला आहे? सातबारा फोडायचा अधिकार कोणाला आहे? तहसीलदारला अधिकार नाही, तलाट्याला अधिकार नाही, A1 प्रांताला अधिकार असताना ह्या तहसीलदारच्या अधिकाऱ्याखाली काम करणारे जी लोक जी आहेत हे तलाठी किंवा ते ज्या हाताखाली काम करणारे जे, यांनी जसं चव्हाण साहेबांनी सांगितलं त्यांचे जे फंडे जे आहेत, फंडे त्यांनी जे काम करणारे जे आहेत, त्यांनी हे लाख लाख 2-2 लाख रुपये घेऊन त्यांनी कामं करून त्यांचे सातबारा फोडून काम करून दिले आणि त्याचा फटका आम्हाला बसतोय.
24 तारखेच्या बॉम्बाबॉम्ब
त्याचा
बरोबर आहे, हा विषय घेतला जाणार आहे.
आंदोलनानिमित्त आज बेळंकीमध्ये माननीय चंदनदादा चव्हाण इथे आलेले आहेत.
फटका आम्हाला बसतोय. तुम्ही बघा, बघा
हे बेळंकीमधले शेतकरी आहेत.
बघा तुम्ही 155 खाली अपील केलेले 2002 साली, 2002
काका, तुमचं नाव सांगा की. नाव सांगा की काका, तुमचं पूर्ण नाव सांगा तुमचं.
155 अपील खाली 2002 साली 2 प्रकरण मी दाखल केलेले असताना आता तिथं सानप आणि जामदाडे हे 2 नायब तहसीलदार आहेत. हे 2 नायब तहसीलदार आहेत, एक प्रशासन आणि एक महसूल.
बरोबर.
एक प्रशासन, एक महसूल. प्रशासन म्हणतो माझ्याकडं नाही, महसूल म्हणतो माझ्याकडं नाही. मग जायचं कोणाकडं? तहसीलदारकडे जावा. तहसीलदार म्हणते मी माझ्या सगळ्या कामातनं व्याप मी कुठं सांभाळू?
हे बेळंकी मधले शेतकरी आहेत.
कुठं सांभाळू?
तुमचं काका नाव सांगा की.
नाव सांग पूर्ण.
पूर्ण नाव सांगा काका.
नाव सांगा की.
हा उद्देश कसा आहे, आमच्या या सर्व ग्रामस्थाच्या.